तुमची कुठेही चूक झाली नाही, मी तुमची माफी मागतो सगळ्यांची. 5 वर्ष मीच भाकरीत सापाचं पिल्लू घेऊन हिंडायला लागलो. काय तुम्हाला दोष, मी काय म्हणू? गारुडी नाग पाळतो पण त्याचा दात काढून पाळतो. आम्ही नाग सांभाळला ती भोळ्या शंकरावनी दातासहित सांभाळला. 5 वर्ष दूध प्याला, दूध प्याला, दूध प्याला आणि मोका लागा ठास दिशा आम्हाला डसला लागा. काय मी पाप केलं होतं, काय वाईट केलं होतं? आमदार म्हणून 5 वर्ष मी वागलो नाही. 5 वर्षाची सोन्यासारखी मला माझ्या सांगोल्याच्या जनतेने दिलेली आमदारकी तुला नुसती दोस्ता दिला. तू गाडीत फिरत होतास रुबाबात, कुठल्याही गावाला गेले तर तुझा रुबाब काय? आम्ही आपलं निवडून आले कोपऱ्यात बसायचं. यांचं 7 फुटाचं नेहरू शर्ट आणि 8 फुटाची विया. म्हणजे धडाधडा यायचं तसे जरा कुठं गेला रे ते कसे इकडे बोलाव, कुठं रे व्हिडिओ दिसत नाही का? काय दहा म्हणा आबाला का ते अधिकारी आहेत असं बोलायला नसतं. बोल, मी हाताळतो ना असं बोल नको. माझी कामं उद्या जनतेची होय नाही, ती का दाब देतोय? त्यानं काय केलंय अधिकाऱ्याने? करते ती कामं, थांब जरा दामा. मुळात ह्याला काय माहितच नसायचं. पण फक्त अधिकाऱ्याला दाब कशा पाहिजे? तर जमल्याने जी 100-200 आहे ती त्यांना वाटलं पाहिजे काय आबा बाबा काय दाबात बोलतो. बरं, अधिकारी एवढा सोपा नसतो रे. ज्यावेळी जर का अधिकाऱ्याच्या कदमात आला तर अरे ती झटका झाल्याशिवाय राहत नसतो. शांत घ्या, कशाला काय करताय? कालची लढाई होती ती आपली लढाई मित्रांनो होती ती सांगोला नगर परिषदेवर कोण नगराध्यक्ष करायची त्यासाठी मी मुळीच त्या ठिकाणी निवडणूक होतो. आनंदभाऊ बोलला होता, पण कदाचित मी सुद्धा नसतो तरी सुद्धा आनंदभाऊ निवडून आला असते. मी तुम्हाला सांगतो, आनंदभाऊनं सांगितलं की 16 साली माझ्या मंडळीला राणीताईला नगराध्यक्ष केलं, आता तुम्हाला नगराध्यक्ष. तुम्ही बी नगराध्यक्ष नाही झाला, मी बी आमदार नाही, लय उभं गर्वात जाऊ नका बाबा. ती पोरगी लक्ष्मीच्या पायाची आहे राणीताई, तिचं पाय लक्ष्मीकांत आहे. 16 साली ती नगराध्यक्ष झाली म्हणून 19ला मी आमदार झालो.
आणि 19ला मी आमदार झालो म्हणून तुम्ही आता नगराध्यक्ष झाला. आता कुणी कुणाचा उपकार मानायचा रे पिबाय? समांतर असतंय. एका बाजूला रेल्वेची गाडी.